अभी हम जा रहे हैं दहीहंडी के लिए दापोली में.
आपण पाहिलं गेलं तर अतिशय.
साधारणतः
या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर अतिशय वेगानं आता मात्र हे पथक चालले जे का कन्हैया गोविंदा पथक भिंगळोली मंडणगडच्या माध्यमातून एका थराची रचना केली गेली आहे. दुसरा थर या ठिकाणी मानवी मनोरे रचण्याचा प्रयत्न देखील केला गेलाय, परंतु या ठिकाणी तिसरा रथ देखील यशस्वी आपण पाहायला गेलं तर आपण पाहतोय चौथा देखील झालाय, पाचवा थर रचलाय. इतिहास रचण्याची वेळ आली आहे, परंतु इतिहास या ठिकाणी रचला जाईल का? येस,
त्यापेक्षाही कमी वेळ दुसऱ्या सादरीकरणाला लागला आणि तिसरं सादरीकरण जे आहे त्यांना सर्वात आतापर्यंतचा कमी वेळ पंचवीस पॉईंट एकोणसत्तर सेकंद, म्हणजे जसं.
काय वाटेल तुम्हाला? जल्लोष आहे सर्वांचा या ठिकाणी, जल्लोष आहे सर्वांचा. मंडणगडचा पायथ्याला देखतात.
टॉपचा कन्हैया होता, त्याला देखील जय महाराष्ट्र फुटवेअर कडनं खास पारितोषिक आहे. त्याला प्रथम व्यासपीठावर पाठवावं ही विनंती आहे. मी विनंती करतो नानू दादा आपणाला की आपल्या शुभ हस्ते या कन्हैयाला सन्मानित करावं. जय महाराष्ट्र फुटवेअर यांच्या माध्यमातून या कन्हैयाला कॅन्डल या ठिकाणी दिले जाते. यासाठी आपणाला की आपण आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी कन्हैया गोविंदा पथक भिंगळोली मंडणगड या पथकातील यशस्वी सर्व कन्हैयांना ढाल आणि रोख पारितोषिक देऊन सन्मानित करावं. सर्व मान्यवरांना मी विनंती करेल की आपणही या वितरण प्रसंगी सहभागी व्हावं. कन्हैया गोविंदा पथक भिंगळोली मंडणगड.